मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, अलीकडे रस्त्यात अथवा कुठंही काही माणसं भेटली किंवा मित्र भेटली की गप्पा होतात, कधी इष्टमित्रांचे विषय तर कधी दुरावलेल्या नात्यांची दुरावस्था, माणुसकीचे झरे आटल्याच्या बातम्या तर कधी कधी भावकीतले वादविवाद. अलीकडे खूप काही असा काळ बदलल्याचं जाणवतं मित्र. आणि ती माणसं कुठेच दिसत नाही जी हवी आहेत, ज्यांच्यात माणूस पण होतं, प्रेम होतं, जिव्हाळा होता. इतकी वर्षे मित्र हो लिहित गेलो, मंचावरून बोलत गेलो, पण अचानक माहिती नाही त्या आठवणी आज ताज्या झाल्यात. कवी कालिदास महोत्सवाच्या निमित्तानं काही काळ आधी सोन्यासारख्या त्या माणसांवर लिहिलेल्या कवितेला सोन्यासारख्या त्या माणसांवर लिहिलेल्या या कवितेला पारितोषिकही मिळालं होतं. ती कविता आज पुन्हा आपल्यापुढे वाचावी वाटतंय. बघा, तुम्हाला पटली तर नक्की शेअर करा उरलेल्या माणुसकीच्या माणसांना. ऐकूया. जागणारी शब्दाला ती माणसे गेली कुठे, जागणारी शब्दाला ती माणसे गेली कुठे, शब्द झाले स्तब्ध आता पोरके प्रालब्धा पुढे. जागणारी शब्दाला ती माणसे गेली कुठे, शब्द झाले स्तब्ध आता पोरके प्रालब्धा पुढे. शोधून थकले शब्द आता, शोधून थकले शब्द आता, ते सत्यवान गेले कुठे, आस होती आरशाला ते चेहरे हरवले कुठे. हृदयात हळवा पाझर ज्यांच्या, हृदयात हळवा पाझर ज्यांच्या, ते काळीज गेले कुठे, उपकार उभ्या इमानाने ते फेडीत गेले कुठे. प्रखर ज्यांचे विचार होते, प्रखर ज्यांचे विचार होते, प्रतीक ते गेले कुठे. शब्द ज्यांचे अमीर होते, गरीब ते गेले कुठे. समजुनी जखमा सुगंधी, समजुनी जखमा सुगंधी, ते सोसणारे गेले कुठे, वार विसरुनी वैऱ्याला ते पोसणारे गेले कुठे. शब्द ज्यांनी भव्य केले, शब्द ज्यांनी भव्य केले, ते अनेक दिव्य गेले कुठे, सपसेल खोट्या युगात आता एकलव्य गेले कुठे. वाट चुकले शब्द आता, वाट चुकले शब्द आता, ते राखणारे गेले कुठे, मूठ सव्वा लाखाची ते झाकणारे गेले कुठे, मूठ सव्वा लाखाची ते झाकणारे गेले कुठे. रिनेश रंजन. मित्र हो, या कवितेतली भव्य दिव्य मोठ्या मनाची माणसं हल्ली दिसत नाही. जातपात विसरून वागणारे शेजारी, तासाभराच्या प्रवासात भान हरपून गप्पा करणारी अनोळखी माणसं, जणू असं वाटायचं खूप काळ आपल्या सोबत होती.
असं जाणवायचं. हल्ली शहरात तर सोडाच मित्र हो, पण गावातील देखील गावपण अगदी बेपत्ता झाला आहे. हल्ली मोबाईल सोबत बोलणारी, मोबाईल फोन सोबतच खेळणारी आणि मोबाईल सोबतच झोपणारी आणि सोशल मीडिया सोबतच जगणारी माणसं पुढे दिसतात. त्यात आपण देखील सामावलो का हा आभास होतो आहे मित्र. अलीकडे अदृश्य झालेल्या या माणसांसाठी माझ्या लेखणीतून काही वर्षाआधी प्रसवलेली ही कविता मित्र हो आपल्याला आवडली असेल तर माझ्या या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करा मित्र हो, आणि आपल्या माणसांना नक्की ही कविता शेअर करा. पुन्हा भेटू नव्या दिवशी नव्या दमानं मित्र हो. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.